नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज धाराशिव येथून लोणी मार्केट येथे पवन भाऊ साळवे यांच्याकडं गाय खरेदी करण्यासाठी अभिजित भाऊ आले होते. तर त्यांनी आज लोणी मार्केट येथून सहा गाई खरेदी केलेल्या आहे. तर अभिजित भाऊ, पवन भाऊ, सुनील भाऊ यांचा व्यवहार कसा वाटला?
पवन भाऊ आणि सुनील भाऊ यांना मी 2021 पासून ओळखतो. तशी आमची ओळख 2020ला झाली होती. प्रत्यक्षात भेट 2021ला झाली. माझी चौथी वेळेस यांच्याकडून काही नाही. लोणी मार्केटला येतो म्हणलं की ह्या दोघांशिवाय इथं व्यवहार करत नाही. एक नंबर व्यवहार आहे आणि आपलं गाईचा एक नंबर व्यवहार करून देतो.
समजा इथून त्या माग गाई आपण नेलेले आहे, त्यांचा रिझल्ट कसं काय बुवा आपल्या दुधाला?
कसली कसली हे इथून मागं आम्ही जवळपास 20 ते 22 गाई इथून घेऊन गेलो यांच्या दोघांमार्फत.
किती लिटर पर्यंत, म्हणजे किती क्षमतेपर्यंत गाई चालली आपल्या लोणी मार्केटची हायस्ट आपल्या गोट्यात?
आतापर्यंत हायेस्ट हायेस्ट आपल्या हायेस्ट गाय 38 लिटर चालली आपले आणि आम्हाला भरोसा आहे त्यांच्या दोघांवर. आज घेतलेले गाई पण आपल्याला 30 प्लस सगळ्या चालतात.
चालतील ना?
100%.
येणाऱ्या शेतकऱ्यांना काय म्हणशाल बा, पवन भाऊ सुनील भाऊंचा व्यवहार कसं काय?
हो हो. पवन भाऊ, सुनील भाऊवर विश्वास ठेवून 100% तुम्ही इथे या. लोक
काही म्हणजे असं धोकाधडीचं काही काम आहे का?
बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
पण क्वालिटी बघूनच रेट आहे मार्केटला.
एक एक नंबर, एक नंबर.
अशा गाय घ्यायला नाही का वाघच पाहिजे फक्त. हा.
आले
नात करते का?
नाद करते काय?
100, गेले 100.
हा.
सुनील दादा एकच नंबर.
हा.
फोटो मारले होते का रे?
सुनील भाऊ बोलते, सबको बोलते.
फोटो मारले होते.
आता तिथं जायचं का?
तुम्ही आता.